विद्यार्थी ते गुन्हेगार. मण्या सुर्वेची गोष्ट आजही मुंबई हादरवते. खरं नाव मनोहर अर्जुन सुर्वे. जन्म एकोणीसशे चौवेचाळीस, मुंबईत. लोकांच्या कल्पनेतला don नव्हता तो. कॉलेज टॉपर, इंग्रजीत एम ए झालेला विद्यार्थी होता. पण नशिबाने वेगळं वळण दिलं. त्याचा भाऊ गुन्हेगारीत अडकला आणि खोट्या गुन्ह्यात मण्यालाही सात वर्षांची शिक्षा झाली. तिथूनच सुरुवात झाली गुन्हेगारी जगाची. जेलमध्ये दाऊद इब्राहिमच्या टोळीशी वैर आणि बाहेर पडल्यावर मुंबईत स्वतःची टोळी तयार केली. मण्या सुर्वे गँग. लूट, डाके आणि धाडसी स्टाईलमुळे सरळ दाऊदला टक्कर देऊ लागली. तो गुन्हेगार असला तरी मराठी माणसाचा पहिला don म्हणून आजही नाव घेतलं जातं. एकादहा जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी, पोलिसांनी केलेल्या पहिल्या एन्काउंटरमध्ये मण्या सुर्वे ठार झाला. मुंबईत एन्काउंटर राजची सुरुवातही त्याच्यामुळे झाली. एक हुशार विद्यार्थी अंडरवर्ल्डमध्ये कसा गेला हा धडा सांगतो की परिस्थिती चुकीची वळण दिली तर भविष्य उद्ध्वस्त होतं. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.